भारतीय संस्कृती ही सणांची संस्कृती आहे. प्रत्येक सणामागे एक विशिष्ट संदर्भ, एक पौराणिक कथा आणि एक सामाजिक संदेश असतो. अशाच सणांपैकी एक अत्यंत पवित्र, प्रेरणादायी आणि गौरवशाली सण म्हणजे विजयादशमी. विजयादशमी या शब्दाचा अर्थच आहे विजयाची 10वी रात्र, म्हणजे नवरात्रीनंतर येणारा असा दिवस ज्या दिवशी चांगुलपणाचा वाईटावर विजय झाला. या सणाला धार्मिक, ऐतिहासिक आणि सामाजिक अशा सर्व स्तरांवर अनन्यसाधारण महत्त्व आहे. आजही आपण हा दिवस साजरा करतो, केवळ परंपरेमुळे नाही तर त्यामागच्या मूल्यांमुळे. नमस्कार मंडळी, AikaHoAika या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा आपला हा भाग अत्यंत खास आहे, कारण आज आहे विजयादशमी म्हणजेच दसरा. तुम्हा सर्वांना या शुभ विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. विजयादशमीच्या दिवशी दोन मोठ्या पौराणिक कथा आपल्या मनात येतात. एक भगवान श्रीरामांची आणि दुसरी दुर्गा देवीची. रामायणामधील कथा आपल्याला नेहमी आठवते. जेव्हा लंका नरेश रावणाने माता सीतेचं अपहरण केलं तेव्हा तो केवळ एक राजा नव्हता, तर अहंकाराने भरलेला अधर्माचा चेहरा होता. रावणाचं ज्ञान अफाट होतं, पण त्याचा गर्व त्याचं पतन ठरला. श्रीरामांनी केवळ एक पती म्हणून नव्हे तर धर्मरक्षक म्हणून हा अन्याय थांबवण्याचा निर्धार केला. वानर सेनेच्या मदतीने त्यांनी माता सीतेसाठी युद्ध केले. संयम, शौर्य आणि निष्ठेने लढले आणि दसऱ्याच्या शुभ दिवशी रावणाचा अंत झाला. तो केवळ एका राक्षसाचा पराभव नव्हता, तर अधर्मावर धर्माचा, गौरावर नम्रतेचा आणि अंधारावर प्रकाशाचा विजय होता. आजही आपण रावणाचे पुतळे जाळतो, पण हे केवळ परंपरापोटी नव्हे तर त्यामागे असलेला संदेश लक्षात ठेवण्यासाठी. आपल्यातील रावणाला ओळखा आणि त्याचा नाश करा. दुसरी महत्त्वाची कथा देवी दुर्गेची आहे. महिषासूर नावाच्या असुराने कठोर तपश्चर्येनंतर ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलं होतं की त्याचा वध केवळ स्त्रीच करू शकेल. महिषासुराने या वरदानाचा गर्व करत स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळात धुमाकूळ घातला. त्याला कोणीही थांबू शकत नव्हतं. तेव्हा त्रिदेवांनी आपल्या शक्ती एकत्र करून देवी दुर्गेचं रूप निर्माण केलं. देवीने 9 दिवस महिषासुराशी युद्ध केलं आणि 10व्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला त्याचा वध केला. म्हणूनच नवरात्र हे देवीच्या उपासनेचे दिवस मानले जातात आणि दसरा तिच्या विजयाचं प्रतीक. ही कथा आपल्याला हे शिकवते की स्त्री ही केवळ सौंदर्याचं किंवा सहनशीलतेचं नव्हे तर सामर्थ्याचंही रूप आहे. संकट कितीही बलाढ्य असलं तरी त्याच्यावर मात करता येते जेव्हा आत्मविश्वास आणि शक्ती यांचा संगम होतो. या दिवशी एक सुंदर परंपरा पाळली जाते. आपट्याचीपाने एकमेकांना दिली जातात, स्नेह आणि समृद्धीचं प्रतीक म्हणून, सोने म्हणून. या परंपरेमागे एक पौराणिक कथा आहे. कथेप्रमाणे राजा रघु, जे भगवान श्रीरामांचे पूर्वज होते, हे अत्यंत दानशूर होते. त्यांनी आपल्या सर्व संपत्तीचं दान केल्यानंतर वानप्रस्थाश्रम स्वीकारला. तेव्हा एक दिवस ऋषी कौत्स त्यांच्या दरबारात आले आणि त्यांनी 14 कोटी सुवर्ण मुद्रांचं दान मागितलं.
राजाकडे तेव्हा काहीच उरलेलं नव्हतं, पण ते थांबले नाहीत. त्यांनी आपला शब्द पाळण्यासाठी इंद्रदेवांकडे मदतीची विनवणी केली. इंद्रदेव त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि म्हणाले, मी पृथ्वीवर आपट्याच्या झाडांवर सुवर्णमुद्रा टाकतो. तेव्हा त्या झाडांवर सोन्यासारखी आपट्याची पानं उगवली. त्या पानांतून रघुराजांनी सुवर्णमुद्रांप्रमाणे धन गोळा केलं आणि ऋषींना दान दिलं. त्या दिवशीपासूनच विजयादशमीच्या शुभ क्षणी आपट्याची पाने सोने म्हणून वाटली जातात. ही परंपरा केवळ संपत्तीचं नव्हे, तर दान, श्रद्धा आणि शब्दपालनाचं प्रतीक बनली आहे. विजयादशमीच्या दिवशी शमीवृक्षाची पूजा करण्याची परंपरा आजही अनेक ठिकाणी जपली जाते. दसऱ्याचा सण हा केवळ पौराणिक विजयांची आठवण नाही, तर तो एक आत्मपरीक्षणाचा दिवस देखील आहे. आजही आपल्या जीवनात रावण असतो. तो कधी गर्वाचा असतो, कधी द्वेषाचा असतो, तर कधी आळसाचा. आणि महिषासूर देखील. तो आपल्याला योग्य मार्गावरून हटवतो, संकटाच्या रूपाने आपली परीक्षा घेतो. या सर्व वाईट प्रवृत्तींवर विजय मिळवणं हाच खरा दसरा. आजच्या या शुभ दिवशी आपण प्रभू श्रीरामाच्या आदर्शाचे पालन करूयात, जे सत्य आणि कर्तव्यासाठी झगडले. आपण देवी दुर्गेचं स्मरण करूयात, जिने वाईटाचा नाश केला. आणि आपट्याची सोन्यासारखी पाने एकमेकांना देत आपण आपल्या नात्यात माणुसकीचे, प्रेमाचे आणि विश्वासाचे सोने भरूयात. आपण सगळ्यांनी आपल्या आयुष्यात नवे उद्दिष्ट ठरवूया, नव्या उमेदीनं सुरुवात करूया आणि विजयासाठी सज्ज होऊया. दसऱ्याच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. हे आपट्याचं पान घेत जा, सोनं म्हणून नव्हे तर सोन्यासारख्या विचारांसाठी. विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत व विचार मांडण्यास अजिबात संकोच करू नका. AikaHoAika या मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.